मिरजेतील नाले अतिक्रमण मुक्त करणार, रखडलेली भाजी मंडई, ड्रेनेज योजना गतीने करण्याचे आदेश, पूर परिस्थिती पूर्वी नाले सफाई उपाययोजना, ई बस सेवा, मुख्य रस्त्यावर सिग्नल बसवण्याचा विकास आराखडा तयार, आयुक्त शुभम गुप्ता यांची माहिती. SANGLI मिरज कुपवाड शहर महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी मिरज शहरातील विविध प्रश्न जाणून घेण्यासाठी आज महापालिका मिरज विभागीय कार्यालय येथे पत्रकार परिषद घेतली. यावेळी आयुक्त शुभम गुप्ता, अतिरिक्त चंद्रकांत अडसूळ यांच्यासह उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी पत्रकारांनी शहरातील प्रलंबित भाजी मंडई, रखडलेली ड्रेनेज टप्पा क्रमांक 2ची पाईपलाईन योजना, शहरातील नैसर्गिक नाल्यावर अतिक्रमण, फुटपाथवरील अतिक्रमण, रस्त्यावर बंद पडलेले सिग्नल, पूर परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी पावसाळ्यापूर्वी नालेसफाई यांच्यासह शहरातील विविध प्रश्न आयुक्त शुभम गुप्ता यांच्यासमोर मांडले. याबाबत विकास आराखडा तयार करण्यात आला असून प्रशासनाकडून योग्य ती कारवाई सुरू आहे. नाल्यावर अतिक्रमण मुक्त करण्याच्या दृष्टीने आदेश दिलेले असून पावसाळ्यापूर्वी नालेसफाई केली जाणार आहे. ई बस सेवा तसेच सिग्नल बसवण्याच्या दृष्टीने विकास आराखडा तयार असल्याची माहिती आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिलेली आहे.
मिरज शहरात पत्रकार परिषद अंतर्गत विविध मिरज शहराच्या संदर्भात विविध प्रश्नावर चर्चा करण्यात आली. त्यामध्ये पत्रकार बंधू याच्या मार्फत सुद्धा काही प्रश्न मांडण्यात आले. त्या प्रश्नाची नोंद आम्ही घेतली, त्या प्रश्नावर तत्काळ कारवाई आम्ही करणार आहोत. त्यासोबतच जे महानगरपालिकेची काही कल्पना होती, जसे ऑनलाईन टॅक्स कलेक्शन असो किंवा जे पाणी कनेक्शन आहे ते सगळे अधिकृत करण्याची कारवाई असो, त्या सगळ्या संदर्भात पण पत्रकार बंधूंना सूचना देण्यात आली. त्याच्या माध्यमाने आता नागरिकांपर्यंत ती माहिती पोहोचणार आहे. त्याचबरोबर जे विषय मिरज शहराचे आहेत, जसे आपले भाजी मंडई असो किंवा आपले पार्किंगचा विषय असो किंवा आपला फुटपाथ मोकळा करण्याचा विषय असो, त्या सगळ्या विषयावर सुद्धा कारवाई महानगरपालिकेच्या वतीने ऑलरेडी सुरू आहे आणि त्याचा अजून गती महानगरपालिकेच्या वतीने देण्यात येईल. त्यासोबत पावसामुळे पावसाच्या अंतर्गत डिझास्टरमध्ये आपल्याला जे पण पूर्वतयारी करायची असेल ती पूर्वतयारी काय काय करण्यात आली आहे त्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली आहे. आणि त्याचसोबत जे पत्रकार बंधूंचे अजून काही सजेशन्स होते, सुझाव होते, त्याची सुद्धा नोंद करण्यात आली आणि त्यामध्ये त्याप्रमाणे कारवाई करण्यात आली.
Bureau report, SBN Marathi, Miraj.